नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय मराठी, पाठ तेविसावा, छत्रपती राजर्षी शाहू महाराज. आज आपल्याला या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्न समजून घ्यायचा आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज या पाठाचे लेखक आहेत श्रीराम पचिंद्रे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा का पडू लागल्या? उत्तर, पावसाळ्यात पाऊस पडला नाही आणि उन्हाची तल्लखली वाढली म्हणून कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा पडू लागल्या. आहे, लोक शाहू महाराजांविषयी काय बोलू लागले? उत्तर, इतका चांगला राजा मिळाला आणि आता अस्मानी संकट आलं असं लोक शाहू महाराजांविषयी बोलू लागले. तिसरा प्रश्न आहे ई, पाण्याच्या प्रश्नासंबंधी महाराजांनी कोणता आदेश दिला? उत्तर, विहिरीतला गाळ काढा, नदीकाठी विहिरी खोदा, दरबारातून लागेल तेवढा खर्च करा असा पाण्याच्या प्रश्नासंबंधी महाराजांनी आदेश दिला. चौथा प्रश्न आहे ई, रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी महाराजांनी मुलांसाठी कोणती योजना सुरू केली? उत्तर, रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी महाराजांनी मुलांसाठी शिशु संगोपनगृह ही योजना सुरू केली. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, शाहू महाराजांचा जीव वर खाली का होऊ लागला? उत्तर, महाराष्ट्रभर दुष्काळाने थैमान घातले, जनावरे उपाशी पडली, शेतकऱ्यांचे काळीज दगडाचे झाले, गाव पांढरी सोडून माणसं जगायला दूर चालली, गोरगरीब करपून जायला लागले होते, गावच्या गावं ओस पडायला लागली होती, म्हणून शाहू महाराजांचा जीव वर खाली होऊ लागला. आ आहे, नव्या वर्षाच्या सुरुवातीला महाराजांनी कोणकोणत्या तालुक्यांचा दौरा केला, त्या ठिकाणची परिस्थिती कशी होती? उत्तर, नव्या वर्षाच्या सुरुवातीला महाराजांनी भुदरगड, पन्हाळा, शाहूवाडी या तालुक्यांचा दौरा केला. हिरवीगार राने उन्हाने करपून गेली होती. महाराजांच्या कानावर प्रजेचं गाऱ्हाणं येत होतं. येथील परिस्थिती अशी दयनीय होती.
तिसरा प्रश्न आहे ई, महाराजांनी व्यापाऱ्यांना बैठकीत काय सुचवले? उत्तर, तुम्ही धान्याच्या किमती कमी करा. खरेदीच्या किमतीत प्रजेला धान्य दिलं तर प्रजा तुम्हाला दुवा देईल. तुमचा तोटा आम्ही दरबारातून भरून देऊ. तुम्ही धान्याच्या किमती कमी करा. खरेदीच्या किमतीत प्रजेला धान्य दिलं तर प्रजा तुम्हाला दुवा देईल. तुमचा तोटा आम्ही दरबारातून भरून देऊ, पण धान्याच्या किमती कमी करा, अशी महाराजांनी व्यापाऱ्यांना विनंती केली. ई आहे, जित्रांबासाठी महाराजांनी कोणकोणत्या सोयी केल्या? उत्तर, महाराजांनी छावण्या उभारून जित्राबांना छावण्यात आणले. त्यांना वैरण दानागोटा देऊ लागले. सरकारी थट्टीत जिद्राब जगली. संस्थांच्या मालकीच्या जंगलात गुरं चारायला मोकळीक दिली. जित्रांबासाठी महाराजांनी ह्या सोयी दिल्या. जित्रांब म्हणजे जनावरे. त्यानंतरचा प्रश्न आहे उ, महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे का ठरवले? उत्तर, केवळ माणसांना धान्य व जनावरांना चारा देणे एवढ्यावर भागत नाही. बाकी सगळं विकत घ्यायला पैसा लागतो. म्हणून शेतकऱ्यांना पैसा देण्यासाठी महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे ठरवले. त्यानंतरचा प्रश्न आहे उ, महाराजांनी शिशु संगोपन गृह चालू करण्याचा हुकूम का दिला? उत्तर, रोजगार हमी योजनेच्या कामावर बायका येत होत्या. त्यांची चिल्लीपिल्ली झाडाखाली आणि इकडे तिकडे फिरत होती. उपाशी होती, रडत होती. त्यांची नीट व्यवस्था व्हावी म्हणून महाराजांनी शिशु संगोपन गृह चालू करण्याचा हुकूम केला. अशा प्रकारे प्रश्न दुसरा आपण पूर्ण केला आहे. आता प्रश्न तिसरा, खाली दिलेले शब्द वाचा व पुन्हा लिहा. तर ते शब्द आहेत तल्लखली, अस्माणी, हाहाकार, संस्थान, जिद्राब, हद्द, चिल्लीपिल्ली, छावण्या, हुकूम. हे या पाठात आलेले जोड शब्द आहेत. हे शब्द आपण असेच्या असेच लिहायचे आहे. त्या शब्दाचे पुन्हा एकदा वाचन करूया. काळजीपूर्वक वाचन करायचे आहे, निरीक्षण करायचे आहे आणि असेच्या असे लिहिण्याचा सराव करायचा आहे. तर ते शब्द आहेत तल्लखली, अस्माणी, हाहाकार, संस्थान, जिद्राब, हद्द, चिल्लीपिल्ली, छावण्या, हुकूम. प्रश्न चौथा, या पाठामध्ये बिनव्याजी हा शब्द आला आहे. तुम्हाला माहीत असलेले असे उपसर्गयुक्त शब्द लिहा. तर ते शब्द आहेत बिनधास्त, बिनामिठाचे, बिनसाखरेचा, बिनदांडीचा, कप, बिनतोड, बिनधोक, बिनशत, बिनबुडाचा.
प्रश्न चौथा पूर्ण झाला आहे. प्रश्न पाचवा, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. पहिला शब्द आहे दुष्काळ, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो सुकाळ. दुसरा शब्द आहे सुपीक, त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो नापीक. तिसरा शब्द आहे लक्ष, लक्ष याचा विरुद्धार्थी शब्द आहे दुर्लक्ष. तोटा, विरुद्धार्थी शब्द तोटा, नफा. आणि शेवटचा शब्द आहे स्वस्त, स्वस्त याचा विरुद्धार्थी शब्द येतो महाग. अशा प्रकारे आपण हे शब्द पूर्ण केले आहेत. त्यानंतर आहे खालील वाक्यातील क्रियापदे अधोरेखित करा. पहिलं वाक्य आहे समीरने पुरणपोळी खाल्ली. यामध्ये क्रियापद अधोरेखित करायचं आहे, म्हणजे त्याखाली अंडरलाईन करायची आहे, तर क्रियापद आहे खाल्ली. दुसरं वाक्य आहे शाळा सुरू झाली. यामध्ये क्रियापद आहे झाली, झाली हा शब्द अधोरेखित केला आहे. तिसरं वाक्य आहे मुलींनी टाळ्या वाजवल्या. वाजवल्या हा शब्द क्रियापद आहे, तो अधोरेखित केला आहे. चौथं वाक्य आहे शिक्षकांनी मुलांना प्रश्न विचारले. विचारले हा शब्द क्रियापद आहे, त्यामुळे आपण तो अधोरेखित करायचा आहे. आणि पाचवं वाक्य आहे रमेशने अभ्यास केला. यामध्ये केला हा शब्द क्रियापद आहे, तो आपण अधोरेखित केला आहे. आणि सहावा शब्द सहावं वाक्य आहे वैष्णवी सुंदर गाते. उत्तर वैष्णवी सुंदर गाते. गाते हा शब्द क्रियापद आहे, आपण क्रियापद असलेला गाते हा शब्द अधोरेखित केला आहे आणि प्रश्न पूर्ण केला आहे. त्यानंतरचा व्याकरणावर आधारित प्रश्न आहे कंसातील क्रियापदे योजून पुढील वाक्ये पूर्ण करा. कंसामध्ये दिलेले शब्द आहेत लागला, गेले, सोडले, करतात. त्यामध्ये पहिले आहे तिचे बालपण निसर्गाच्या सानिध्यात. उत्तर आहे गेले. वाक्य तयार होईल तिचे बालपण निसर्गाच्या सानिध्यात गेले. दुसरं आहे एखादे संकट आल्यावर मुंग्या एकमेकींना सावध. उत्तर आहे करतात. क्रियापद काय ते करतात, म्हणून एखादे संकट आल्यावर मुंग्या एकमेकींना सावध करतात. तिसरा आहे त्याने घर रिकामी जागा व तो रामटेकच्या जंगलात भटकू रिकामी जागला. त्यामध्ये क्रियापद लिहायचं आहे सोडले आणि लागला. वाक्य तयार होईल त्याने घर सोडले व तो रामटेकच्या जंगलात भटकू लागला. अशा प्रकारे आपण वर्ग पाचवी विषय मराठी पाठ तेविसावा छत्रपती राजर्षी शाहू महाराज या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय या ठिकाणी अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.